बिहारच्या जे निवडणुका झाल्या त्यातला जे निकाल आहे ते आपल्याला अपेक्षित होतं का? कशा पद्धतीचा हा निकाल आहे म्हणायचा बिहारचा?
स्पष्ट सांगायचं नाही, आमची माहिती वेगळी, पण निकाल वेगळा लागला. निकाल लागलेला त्याचा स्वीकार करायचा असतो. पण काल मी एक कुठंतरी बोललो, त्याच्यावर टीका टिप्पणी ही झाली. या निवडणुकीत मी किंवा तुम्ही सुद्धा पहिल्यांदा पाहिलं, निवडणुका जाहीर होण्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये आणि बिहारमध्ये लाडकी बहीण नावाची योजना आणि 10,000 रुपये महिना हे सरसकट हे कधी पाहिलं नव्हतं. नगरपालिका आणि खालच्या निवडणुकीत पैशाचं वाटप होतं हे ऐकायला मिळतं, पण सरकारच्या वतीनं सर्व महिला वर्गांना 10,000 रुपयाची रक्कम देणं हे कधी आम्ही ऐकलं नव्हतं. त्याचे काही परिणाम आहेत का नाही हे आता लोकांनीच ठरवावं.
साहेब, 10,000 रुपये, 10,000 रुपयाचं आव्हान साहेब, आपण कसं आता जिथे आपण प्रबोधनाचं काम करतो, पण तिथे सरकारच 10-10 हजार रुपये जर देत असेल तर विरोधक आणि तुम्ही निवडणुका जिंकणार तर कशा?
नाही, असं आहे, त्यांनी 10,000 रुपये दिले तेच कारण यशाचं असेल तर आम्हाला बसून विचार करावा लागेल की याला तोंड कसं द्यायचं. उद्याच्या 1 तारखेपासून 19 तारखेपर्यंत पार्लमेंटचं अधिवेशन आहे. त्या काळात विरोधी पक्षाचे प्रमुख नेते आहेत त्यांना घेऊन आम्ही ह्यावरचा चर्चा करणार आहोत आणि काहीतरी धोरण ठरवलं हा विचार माझ्या तरी मनात आहे.